नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज रव्याचे लाडू ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. रव्याचे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 2 वाट्या रवा, 1 वाटी साखर, पाव वाटी साजूक तूप, 1 चिमूट जायफळ, अर्धा चमचा वेलची पावडर. साखर मिक्सरला बारीक करून घेऊ. रवा कढईत भाजून घेऊ. साखर मिक्सरला बारीक करून घेतली. कढई तापायला ठेवली. थोडं तूप टाकलं. रवा भाजून घेऊ. गॅस मंद आणि मध्यम करून रवा भाजून घ्यायचा. रवा भाजत आला. शिल्लक असलेलं तूप रव्यात टाकून घेऊ. रवा भाजून झाला. गॅस बंद केला. वेलची पावडर टाकली. जायफळ पावडर टाकली. बारीक केलेली साखर टाकून घेतली. रवा आणि साखर एकजीव करून घ्यायचं. रवा आणि साखरेचं मिश्रण एकजीव करून घेतलं. रव्याचं मिश्रण वाटीने प्रेस करून घेऊ. रव्याचं मिश्रण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवू. अर्धा तास झाला. लाडूंचं मिश्रण मिक्सरला बारीक करून घेऊ.
रव्याचं मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलं. याप्रमाणे सर्व मिश्रण बारीक करून घ्यायचं. सर्व मिश्रण बारीक करून घेतलं. लाडू बनवण्यासाठी रव्याचं मिश्रण तयार आहे. रवा मिक्सरला बारीक करून घेतल्याने लाडू करकरीत लागत नाही. आता आपण लाडू बनवून घेऊ. हव्या त्या आकारात लाडू बनवून घ्यायचे. याप्रमाणे सर्व लाडू बनवून घेऊ. रव्याचं मिश्रण कोरडं वाटत असेल तर आवश्यकतेनुसार तूप टाकू शकतो. रव्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आपले लाडू तयार आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.